मम्मीनं तुटू गेलं.
टुच्चू दिलं का मम्मीला?
हा, मम्मी रडत होती.
मम्मी रडत होती का?
हा.
हां, मम्मी रडत होती तिची म्हणते ती. आणि टुच्चू पण दिलं मम्मीला. तर वरती कोमलला ॲडमिट केलेलं आहे. कदाचित 8व्या महिन्याचं डिलिव्हरी होती का काय असं वाटतंय आता. आम्ही सगळे इथंच आहे बघा या दवाखान्यामध्ये. आणि कोमलला ॲडमिट केलेले.
पप्पा मला.
काय काय प्यायचं?
दस पैसा. दस.
ज्यूस प्यायचा का?
हा, दस.
काय कोमल व्यवस्थित आहे का? झोपलेली आता कोमल?
कोण? थोडा आराम करायला.
आराम करते का?
हां, आता थोडं डॉक्टरनं चेक केलं, सोनोग्राफी केली.
ओके. हां.
मग आता थोडं बस म्हणलं, पाणी बिनी पे म्हणलं, आराम थोडं झोपू घातलं.
काय तर एवढी परेशानी चालली ना तुम्हाला काय सांगावं मित्रांनो. जरा कुठं काही चांगलं चालू असलं नाही असं काही ना काही मागं लागून जातं. आता ही परी माझ्याकडे केव्हाची आहे. आम्ही सगळे इथंच आहे बघा या दवाखान्यामध्ये. आणि कोमलला ॲडमिट केलेले.
मला.
काय काय प्यायचं?
दस पैसा. दस.
ज्यूस प्यायचा का?
हा, दस.
ज्यूस प्यायचं म्हणते परी. बरं ठीक आहे, पिऊ बाळा आपण. हां, कोमलला ॲडमिट केलेलं आहे. तिच्या अचानक पोटामध्ये दुखावं लागलं आहे.
मम्मीने रडत होतं.
बरं,
मम्मीनं तुटू गेलं.
टुच्चू दिलं का मम्मीला?
हा, मम्मी रडत होती.
मम्मी रडत होती का?
हा.
हां, मम्मी रडत होती तिची म्हणते ती. आणि टुच्चू पण दिलं मम्मीला. तर वरती कोमलला ॲडमिट केलेलं आहे. कदाचित 8व्या महिन्याचं डिलिव्हरी होती का काय असं वाटतंय आता. तसं तिच्या पोटात दुखूच लागलं होतं. म्हणजे लास्ट टाईम तिच्या पोटामध्ये जे बाळ आहे ते फिरलं होतं, तर पोट वगैरे चोळून वगैरे व्यवस्थित केलं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे आता उद्याच तिला 9वा महिना लागणार आहे, तर त्या हिशोबाने तिला दवाखान्यात यायचंच होतं उद्या. पण अचानक आज दुखायला लागलं म्हणून आजच आम्ही आलो आहे. आणि आई पण आहे ती जवळ वरती. वरती व्हिडिओ काढायला परमिशन देत नाही आहे तिथं, म्हणजे आपल्याला चांगलं वाटत नाही काढायला, म्हणून मी तिथला काही व्हिडिओ घेतला नाही. आणि तुम्हाला माहिती आहे व्हिडिओसाठी मी काही एवढं इम्पॉर्टंट नाही आहे व्हिडिओ. आणि मी आत्ता कुठं जरा तिला ॲडमिट केलं आहे आणि ट्रीटमेंट चालू आहे. म्हटलं चला खाली थोडं परीला घेऊन, तर म्हणून मी थोडा व्हिडिओ बनवतो. नाही तर तुम्हाला माहिती आहे मी जास्त काही व्हिडिओज वगैरे असं बनवत नाही. हो की नाही बाळा? तू जेवण केलं? तुला भूक लागली काय? काही खायला देऊ तुला? काय खाती तू?
पाणी नाही, दस पे.
आणि हे बघा इकडे भाऊजी दिसतंय का? भाऊजी पण आहे रुद्रसोबत, ताई पण आलेली आहे. ताई आता वरती गेली. आणि बाकी दादा वगैरे घरी आहेत, रोहिणी पण घरीच आहे. म्हटलं चला तुमच्यासोबत जरा शेअर करा. बघू आता काय होतंय. तर कदाचित 8व्या महिन्यात डिलिव्हरी होऊ शकते, तेवढं तिच्या पोटात दुखते. आता डॉक्टर सांगतील थोड्या वेळामध्ये, चेकअप वगैरे चालू आहे करणं.
8 9 P P.
हां, आणि ही परी पण रडू लागली ती मम्मी मम्मी करत. हिला आणलंय बाबा इथं, भाऊजी घेऊन आलेत रुद्र आणि परी. रुद्र ताईसोबत आलाय म्हणा. सोड सोड रिक्षामध्ये. आणि ही जी आहे गाडीवर आली भाऊजीसोबत. आणि तुम्हाला माहिती आहे माझ्या दुकानामध्ये पण खूप गर्दी चालू आहे, तर सगळं काही सोडून डायरेक्ट इकडच्या इकडंच आलो आहे मी.
तो विषय झाला आहे. बघू आता काय होतं आहे काय नाही. सगळं काय तुमच्यासोबत शेअर करेल मी. डिलिव्हरी झाली ते बी शेअर करेल. का का पप्पा? अरे पपई ये वरती आहे बघा, पपई खाती. तिच्या मम्मीची तब्येत जरा जास्तच खराब झालेली आहे. बघू, कारण की कोमलला यावेळेस खूप त्रास होत होता. म्हणजे परीच्या वेळेस जेवढा त्रास होत नव्हता ना त्यापेक्षा दुप्पट. ए नाकात बोट नाही घालू काढ. म्हणजे परीच्या वेळेस जेवढा त्रास होत नव्हता ना त्यापेक्षा दुप्पट त्रास इथं होतोय. हां, आणि आजच्या दिवस कदाचित ॲडमिट करायची गरज पडेल. आता सोडून नाही, खाली गरम आहे, गरम आहे, खाली खाली गरम. बसू आपण 2 मिनिट. हां हां बस का. तर विषय काय आहे माहिती आहे का, इथंच खेळा, कुठं जाऊ नको. तर तुम्हाला माहिती आहे उद्या महालक्ष्मी बसत आहे घरी, म्हणजे 10 तारखेला. बघू आज काय होतंय तर. आणि महालक्ष्मीच्या मधातच हे असं काय झालंय आता मला पण तो विचार यायला लागलाय, कसं करावं काय करावं काही समजत नाही आहे. तुम्हाला माहिती आहे काल मी व्हिडिओ शूट, काल जो व्हिडिओ बघितला तो मी सकाळी शूट करून गेलता की ताई आलेली आहे, भाऊजी आलेले आहे, त्या हिशोबानं. इकडे बा, काय झालं बेटा मामीला? काय झालं मामीला? काय झालं मामीला? भाऊ झाला? मामीला टुच्चू दिलं काय? हा, मामी तुला पप्पी दिलती का? कुठे दिलती? गालावर पप्पी दिलती मामी ना? बर, मम्मी कुठे तुझी? मम्मी मम्मी कुठे? मम्मी अंदर आहे का मम्मी? बर, परी इकडे बा, चल. अरे दमन दमन दमन, हे बघा. हा, आणि माझ्या परीला आता भूक लागलेली आहे, जरा तिला काहीतरी खाऊ घालतो. काय खाती बा तू? डान्स करते काय? ए इकडे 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 इकडे, तिकडे जायचं, इकडे इकडे चला, इकडे खेळा, इकडे नाचा, इकडे नाचा, चला इकडे नाचा. तो बघा, तो बघा, तो बघा, चावरा. पळू नका, पळू नका, पळू नका, चला. आणि ह्या विषयावर तुम्ही ताईचा व्हिडिओ बघितलाच असेल किंवा उद्या बघाल. तर असा काही विषय झालेला आहे, मला खूप टेन्शन येत आहे, आता काय होतंय काय नाही बघू जरा. म्हटलं चला तुमच्यासोबत जरा शेअर करावं, नाही का बाळा? हो की नाही? हां हो, नाकात बुटू नको घालू तू. तुला सर्दी झाली का? सर्दी झाली? टुच्चू घेते का? टुच्चू तू घेते? टुच्चू नाही म्हणते बघा, किती आगावे. आई पण वरतीच बसलेली आहे, आईसोबत देखील आपण जरा चर्चा करूया. आणि आई येईल आता 2 मिनिटात खाली आली की मी तो 2 मिनिटाचा व्हिडिओ घेतो. आई खाली आली की 2 मिनिटाचा व्हिडिओ घेतो असं म्हणतो. बघू आता काय होतं ते, एवढं टेन्शन येतं आहे थोडं. आणि जर की 8व्या महिन्यात डिलिव्हरी झाली तर काय होईल, मुलगा होईल का मुलगी होईल, हे एक आतुरता लागलेली आहे, ते तुमच्या सगळ्यांनाच लागलेली असेल. आणि कदाचित होईल डिलिव्हरी झाली की मी नक्की तुम्हाला कळवेल. ए व्हा इकडं पडसान त्यात. तर चला मी एक तुम्हाला 2 मिनिटामध्ये भेटतो काय. चला, त्यासोबत आहे इकडे आई आणि ताई आलेली आहे हे खाली. काय कोमल व्यवस्थित आहे का? झोपलेली आता कोमल?
कोण? थोडा आराम करायला.
आराम करते का?
हां, आता थोडं डॉक्टरनं चेक केलं, सोनोग्राफी केली.
ओके. हां,
मग आता थोडं बस म्हणलं, पाणी बिनी पी म्हणलं, आराम थोडं झोपू घातलं.
काय वाटतं डिलिव्हरी होती काय?
काही अजून सांगितलं नाही.
पाहू नाही
सांगितलं नाही का?
हां
होताले करू नाही म्हणे डिलिव्हरी आपण.
कारण की 8व्या महिन्यात करणं मला पण योग्य वाटत नाही,
हो म्हणे.
हां, चांगलं नाही ते म्हणे होताले.
पण ते पोटात दुखत असेल, तसं काही वाटत असेल तर त्यांना करावंच लागणार आहे.
आणि ते कसं औषध गोळ्या देणं चालू आहे, तर थोडंफार मला असं वाटतं की झालं नाही पाहिजे डिलिव्हरी तिची, कारण की आता सध्या 8च महिना चालू आहे म्हणून.
आणि बाळाचं वजन पण तुम्हाला जसं सांगितलं होतं, कमी सांगितलं होतं.
हम्म.
तिला आपण रसगुल्ले वगैरे किंवा ते खायला देत होतो, पण वाढलं वजन.
वाढलं म्हणे बाळाचं वजन वाढलं म्हणे वजन.
सोनोग्राफी केली आणि त्यात वजन वाढलं असं दाखवलेलं म्हणता येईल.
सोनोग्राफी केली आणि म्हणे मी आपण काय करू म्हणे, तारीख देऊ म्हणे. तारीख दिली ना, समजा तारखेच्या आधी नाही झाली ना तर ती आपण शिजर करू, नाही दुखलं पोटात परत करू म्हणे, नॉर्मल करू म्हणे.
बरं
असं आहे आता फरक पडता पडता पोट बी शकतो ना, पण आता कसं डॉक्टरशिवाय इलाज बी नाही आहे.
बरं, तू काय विचार करून आली होतीस?
महालक्ष्मीसाठी आले ते बाप्पा, आता इकडे येणं पडलं.
तर उद्या महालक्ष्मी बसतात नाही असं मागं लागले.
आता उद्या आपण काय करू, महालक्ष्मी बसू.
संध्याकाळपर्यंत आपण आता उद्या मांडूच नाही.
कळलं ना आता थोड्या वेळात. हां, उद्या संध्याकाळपर्यंत मांडायची नाही असा विषय चालू आहे, पण बघू आता काय होतं तर.
हां,
फराळाचं आम्ही उद्या संध्याकाळी करू वाटलं.
ठीक आहे, पहिले इकडचं बघून आता काय तर हे हिला
बसू त्याच्यानंतर.
हां, हे निर्णय पूर्ण करून टाकू.
कधी घरून न्यायचं काय न्यायचं नाही का, ते लेकरं पा जरा.
पण सुट्टी देत का नाही देत काय समजा, मला वाटतं सुट्टी देतील डॉक्टर.
बघू आता. ते
कारण की नाही मला वाटतच नाही सुट्टी देतील म्हणून, कारण की
अचानक कसं दुखायला लागलं मला पण ते पण कळायला नाही.
होतं मला काय वाटतं की
मित्रांनो तुम्ही सांगा बरं, आपले जे लेडीज वर्ग जो व्हिडिओ बघतात ना त्यांना सांगा मला की 8व्या महिन्यात अचानक असं दुखत असतंय का? कारण की अचानक तिची तब्येत एकदम सिरियस झाली, तिला अचानक आणावं लागलं. आणि तुम्हाला सांगू खरं, त्यावेळेस व्हिडिओ शूट कोणीच का बरं नाही केला, ताईनं बी नाही केला, मी पण नाही केला, कारण की ती गोष्ट आम्हाला सुद्धा योग्य वाटत नाही शूट करणं.
अरे सुचतच नाही त्या बाबतीत, सुचतं काय बाप्पा.
मग पहिले हे बघावं का ते बघावं. आता तुम्ही म्हणाल की हा का बरं शूट करतोय, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं, जर कधी झाली डिलिव्हरी तर हा एक व्हिडिओ आपल्याकडे राहील बाबा की म्हणजे पोटात दुखू लागलं होतं आणि अचानकपणे डिलिव्हरी झाली, तर त्या पद्धतीने हा व्हिडिओ मी शूट करतोय. आणि आता काय आहे, थोड्या वेळानं कळण आता रिपोर्ट आले की मग बघू आता काय करायचं. मी थांबतोय आता इथं, जी जोपर्यंत सुट्टी होणार नाही तोपर्यंत इथंच थांबणार आहे आणि मला थांबावंच लागणार आहे. बघूया काय होतंय काय नाही. लेकरं पण जरा भूक लागल्यासारखी करायली, त्यांना बी काहीतरी खायला आणून द्या. आता
नाही, मी लेकराला घेऊन जाते घरी, तू थांब इथंच.
जाते घेऊन.
मी पण थांबते, मी पण
हां, दोघाला झोप आलेले, तू थांब, मी दोघी लेकराला घेऊन जाते ताईच्या घरी.
बरं ठीक आहे.
आम्ही दोघं जातो.
ठीक आहे, भाऊजी जात आहे घरी या बाळांना घेऊन सगळ्या, आणि आई आणि मी इथं थांबतोय. बघू आता काय होतंय तर बघू, वरती जातोय आणि कोमलची काय हाल हवाले बघतो. जर की तिकडे थोडाफार शूट घेतला तर नक्कीच मी तुमच्यासोबत ह्या क्लिपच्या समोर लावून देईल, अन्यथा बघू आता काय होतंय तर. बाकी ती आली, तिला जर की थोडं बोलता येत असेल तर ती बोलनसुद्धा व्हिडिओमध्ये. मोठं हॉस्पिटल आहे ते माहिती असेल कोणाला जालन्यामधलं, तिथंच कोमलची डिलिव्हरी होणार असा आम्ही मनाशीच निर्णय केला होता की इथंच डिलिव्हरी करायची आपल्याला आणि इथंच ट्रीटमेंट घ्यायची आहे.
मोठी जर सायकल ती अंगावर पडत जाते.
कारण की मागची जी ट्रीटमेंट होती ती दुसऱ्या दवाखान्यात होती आणि तिची डिलिव्हरी जी आहे ती नगरला झालेली होती.
आपले पप्पा पाहून राहिले तुला आणणार आहे.
पण यावेळेस तसं नाही, यावेळेस डिलिव्हरी पण एकाच ठिकाणी करायची आणि ट्रीटमेंट पण एकाच ठिकाणी घ्यायची असा विचार चालू होता. म्हणून म्हटलं चला थोडाफार इकडे शूट घेऊया आणि आता आवरूया काय तर. तर मी काय करतो, तुम्हाला एका थोड्या वेळानंतर भेटतो. चला. हे लेकरं लय परेशान करू लागले, त्यांच्यासाठी आईस्क्रीम घेण्यासाठी इकडे आले बघा. रिलायन्स मॉल दिसतंय की तुम्हाला मागे, ह्या हॉस्पिटलच्या जवळपासच आहे. म्हटलं चला यांना थोडं आईस्क्रीम देऊया. परी आईस्क्रीम खाली तुला सर्दी होणार नाही का गं?
नाही.
हां, नाकात बोटं नाही घालायची. हां हां सांग, सर्दी होत नाही तुला?
नाही.
आणि झाली तर मग?
अरे तरी उघडतो ना, आईचं गेला की.
ऐ फोड नको, थांब, मम्मी जवळ गेला की फोडायचं, थांब.
चंपा.
घाई झाली, घाई खायची.
काय करावं लेकराचं?
भाजी.
ए चंपावाल्या, हो तर चंपा पाहू दे.
चल. <laughs> चंपा.
आईस्क्रीम खायला लागले, पण हे बिमार पोरं बिमार पडले ना तर लय अवघड काम होऊन जाईल. पण ठीक आहे, तुला द्यायचं का?
मला पण दे. पण घरी देऊ मग.
हां, मी तुला आजीकडे देतो, मग आजी थोडंफार खाईन ना, आजी तुला खाऊ घालीन ना.
नाही.
आई आई आपली, ठीक आहे ना?
नाही मम्मी.
हां, मला नाही सांगायचं, कळालं?
चला पप्पा, गाडी यायची मग.
हिला जरा आईकडे सोडतो आता, जरा बरं वाटेल तिला पण. आईला तुम्हाला माहिती आहे, आईला परीसोबत खेळायला लय आवडतं, पण आता आई आईच्या तानामध्ये. बघू काय होतं तर. चला थोडंफार.